गोऱ्यांचा व्यवहार आहे, चारी वासरांचा व्यवहार होणार आहे.
बरोबर.
हो आता काय होतं तर नाही, बस राहू दे, उभे राहू दे बस. माल बी क्वालिटीचा आहे.
घबरा घबरा.
चारी चारी
आमना पाहुणा जरा पाहुणा या म्हणा, पाहुणा शेत
व्यवहार होणार आहे.
मामा ऐकून या.
पुढे या.
या दोन त्या दोन चारींचा व्यवहार आहे. दोन गिरे घे, दोघांना देऊन टाकू बा असं.
मामा या पुढे या.
समोर गणपती जाय बघा.
काय चारी बिली घ्या तर ती टाकू.
नाही, आपले दोनच द्या.
बोला येस ना, बोला
मामा या.
व्यवहार चालू ना.
एक लाख पंचेचाळीस सांगून दिले.
करू
बरं एक चाळीस.
ये नाही, ये
बरं कवडाल घेतस?
पंच्याण्णव हजार थाप मारा तुम्ही आता काय
पंच्याण्णव ना तर एकच दिसो आणि तो तो दहा लाखनी गाडी फिक्की आहे. आवळा जावळा आहेत त्या चारी वाजता आवळा जावळा शेत जसा.
समजा सर. आता मग इच्छा प्रमाणे
बरं एक लाख पस्तीस हजार ले जाऊ दे त्या पंचेचाळीस.
एक लाख एक हजार रुपये दिसलो
बर
पटेल हो मला.
दादा त्यांनी एक लाख एक हजारला मागितले.
हा बैल
एक लाख एक हजार रुपये
हा मी फायनल एक पस्तीस सांगितलेले.
मागून या ना पाहिजे पाहिजे.
पुढे साईडला दिला वगैरे.
एक पस्तीस आपल्याला कोणी देत नाही.
बराबर.
पाच तुमची इच्छा.
बरं एक लाख एकतीस हजार.
सांगितलं मी एक लाख एक हजार.
जरा पुढे नाही चालला.
बरं घेता कितीला?
एक लाख एक हजार बस फायनल.
फायनल.
बरं सव्वा लाखाला.
नाही
हो दादा सव्वा लाखाला.
तर तुमची बी इच्छा मोडायला नको, त्याच्यामुळे मी फिरून आलो तुमच्या दारावर, लक्षात घ्या.
बर असं आहे का? फिरून आले ना, तुम्हाला देणार, नक्कीच देणार. फक्त ठेप्यावर बोला, थोड्यासाठी यावर मोडू नका.
पहिलं गिऱ्हाईक आलो होतो,
असं आहे का? बरं सव्वा लाखाला
सांगितलं एक लाख एक हजार रुपये मोकळा म्हणून
मोकळ्या मनाने ठोकतो. तुमची अपेक्षा कुठपर्यंत आहे?
संपले माझ्या पक्ष, बापू थांबी माझ्या पक्षात संपले.
थोडा ब्रेक घेतलेला आहे मोबाईलचा, पण मोबाईल लई वाजतोय. आणि हे आलेले आता कळवणचे पुन्हा फिरून आलेले आपल्या दावणीवर. ते म्हणता सेठ पुन्हा फिरून आलेले, एवढे वासर देऊन टाका.
बरोबर.
बरं द्यायचे जे. बरं बोला बरं दादा.
बोललोच नाही.
नाही, नेमकं बोला थोडं.
नाही आता नेमकं नाही का आमच्याकडनं नाही का आखेर सांगून दिले.
माझ्या बी माझ्या बी मी मी बी खूप लांबून आलो, मला खूप भाडं लागणार आहे.
अरे तुमच्या तोंडाकडनं तर पूर्ण पाहू राहिलो, माझ्या तोंडाकडे पहा जरासं.
तुमच्या तोंडाकडे पाहून तुम्ही एक लाख एक हजार
तुमच्या तोंडाकडेच पाहू राहिलो म्हणूनच आलोय परत,
हा, बोलून बोलून फेस आला तोंडाला.
रुपये सांगितले.
म्हणूनच आलो.
तुमच्या तोंडाकडे पाहूनच एक लाख एक हजार सांगितले.
हा, पूर्ण घाम फुटला.
उष्णता तेवढीच आहे.
फायनल सांगून दिले तुम्हाला, थाप मारा.
थाप मारा.
अरे जनता पा, जनता किती थांबलेली व्यवहारासाठी.
गाडी सोडली. मग माझ्या डोक्याला मपलं पाहिजे ना त्यांनी, त्याच्यामुळे जनता थांबली.
अरे तुम्हाला थंडी वाजून आम्हाला घाम पडलो, तुम्ही अशी गंमत झाली आता.
बरं ठीक आहे, एन्जॉय केला पाहिजे. सिंगल मध्ये सिंगल मिळतो. थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
काय बी मी तुम
मला कोणी देत नाही सव्वा लाख.
आम्ही पूर्ण आलोय, आम्ही पूर्ण आलोय, तुम्ही आता थाप मारा डायरेक्ट.
तुमच्यापेक्षा जोडे आलो, मी पूर्ण जोडे आलो मी तुमच्या. तुम्ही जोडे या बस.
असं
आम्हाला खुश करायचं असेल तर तुम्ही जोडे या, थाप मारा बस.
तुम्हाला खुशच करणार, फक्त योग्य बोला.
माझी इच्छा संपली आता, मी मोकळ्या मनानं सांगतो.
नाहीला तर औषध कुठंच नाही मग,
नाही ते आता नाही आणावं परवडणार.
नाहीला औषध नाहीये. या पाटील, तिथून इशारे करापेक्षा पुढे या.
माझं एक स्पेशल देणार का इशारा
तिथून इशारे करता ते पंजा.
त्यांना पाय आता पंचायत राहणार म्हणजे
इथं का नाही ब्रेक नाही, ब्रेक फेल आहे.
पंजाबी ते ब्रेक मारायलाच आहे.
हे मला नाही राहत का म्हणजे
हा हॅलो हॅलो,
का मतदाना निकाल दिला
माग
एक लाख एक हजार फायनल जोडी मागी
ना.
माग बैल
ती.
चार तारीख अजून चार दिवस बाकी.
लात मारल, पुढे या.
त्याचा संग बोली घ्या अन्वर शेटकडे.
कोणते
बंडूस
हॅलो, नमस्कार नमस्कार. चालू आहे व्यवहार. तुमचा फोन आला होता मला. माझ्या नावावर आलेले वापस नाही. ते एक लाख एक हजाराला मागताय, मी सव्वा लाख सांगितलेले. चार चार दात वासरे सारखे व्हिडिओ कॉल करून पाहून घ्या. त्यांना दाखवले का तुम्ही?
नाही अजून
त्यांना दाखवून द्या वासर. गिराईक वापस पाठवणार नाही, वापसच नाही पाठवणार. बोला बरं दादा, ते म्हणता वापस पाठवू नका.
नाही बापा, आमल्या जावा नाही म्हणूनच मागे टाका तेवढा हाय लेवलले.
हा,
आता मागायला अपेक्षा राहिलाच नाही, तुम्ही सांगूच नका ते मागान.
अरे दहा लाखाची गाडी फिक्की हो, यांच्या पुढे दहा अशा तेरी काढ माल आहे ना.
अहो नाच म्हणूनच आठवण दोनच ना, नादच आम्ही येतो ना.
हा नाही, खाली हात नाही पाठवणार, त्यांचा हात भरूनच पाठवणार, खाली हात पाठवणार नाही. बस घ्या, बोला त्यांच्याशी. सव्वा लाख एक लाख एक चोवीस हजाराचा फरक आहे. बोला घ्या, बोलून घ्या ना. दोन मिनिट बोलायला कुठे पैसे लागणार आहे?
हॅलो हॅलो, फायनल म्हणा कुठं मागे टाकी द्यायची म्हणजे जेवढी पोझिशन तेवढी. हम्म. बरं एकच मिनिट टाकस, मारा थाप मारा तुम्ही आता.
बोला बरं.
नाही आता बोलण्यासारखं काही नाही जाईल.
एक लाख चोवीस हजार.
सांगितलं
कॅमेरा
बरं एक लाख तेवीस हजार.
काय नाही. कोणी कोणी भाऊ दोन्ही जोड्या काय जोडी
धर बघे, ए बघे.
नाही नाही
दोनच मिनिटं दादा, व्यवहार चालू आहे फक्त, बस. कावर बोलणार नाही.
आता
मी
तुमच्या खाता बस.
आता आमचं आम आम आमच्याकडचं संपलं आता समजा.
तर दुकान मांडून बसेल बाजारात.
तुम्ही दुकान वाढून बसले, आम्ही खास तुमची भेटीसाठी आलो. आलो ना पण.
आले ना, मी का आले ना भेटीसाठी, अभिनंदन आहे. हा अरे ते तर तिथून केलं होतं दादा तुम्ही, ते तर तिथून केलं होतं.
इथे इथे आले का पैसे लागले का
मी तर बोललो ना, पंजा केला म्हणजे एक लाख पाच हजार केले होते त्यांनी.
काही?
तिथून सांगितलं होतं असं, मी सांगितलं होतं म्हटलं एक लाख पाच हजार झालेले यांचे, एक लाख पाच हजार झाले. म्हणजे गाडी आता बस स्टँडला आलेली आहे,
नाही आता ब्रेकच मारलाय, पॅसेंजर पण उतरले.
आता गाडी थांबलेली आहे. आता गाडीत म्हणजे आता लोड होणार आणि जाणार. हा एकदम जवळचा मार्ग आहे. मला कोण देतं सव्वा लाख? बरं एक लाख वीस हजार.
हम्म.
दोन मिनिटं ऐकून घ्या. हळदाच्या कानासाठी लग्न मोडू नका. हळद लागलेली आहे, उद्याच लग्नच ठरणार आहे.
नाही लग्न लागीच जायला जायचं मला तुम्ही आता आता तुम्ही थाप मारा.
हा अरे हळद लागितलं लग्न ठरीन दादा.
आता नवरा नवरी करता बघा तुम्ही.
किती चारी का दोघं?
अरे चारी बी देऊ, मी काय म्हणतो चारी बी देऊन टाकू आपण, त्याच रेटने चारी देऊन टाकू, काय विषय नाही.
आता चारी एकत्र उभे म्हणून विचारले ना भाऊ.
आपलं काय म्हणणं नाही, कनवर कन मारून देऊ.
बाजूला करा ना दोघं कोणचे.
अरे सावलीत उभे आहे दादा.
हा बरं नाही कांदे नाही.
आवरा मारा जा बेटा, नका टाइमपास करू. गर्दीनं गचकावा लागा आता.
द्या ताप मार, द्या द्या ताप मार.
हम्म? ना मग कुटाय जातील ना कुठं.
हॅलो
त्यांचं म्हणणं आहे कैची लावा लागेल.
वना नाहीत का अजून? बरं लागेल पाच पाच थांबा पाच थांबा.
तो त्याला म्हणलं तो खंचवाडा आहे.
अल्ताफ अल्ताफ कुठे?
इधर से पकड़ना तो वो सीधा रहेगा ऐसा नहीं जाएगा रे.
चल इधर कर रहे या, उधर से जा, उधर से. जोडीचा व्यवहार जवळ आलेला आहे, घे तुझ्या हातात. आता एकदम म्हणजे कसं आहे, व्यवहारच करायचा आहे आपल्याला.
यावर झालेलं आहे शेठ, आता डायरेक्ट थाप मारा तुम्ही.
एक पाच ला मागताय, एक लाख वीस हजार सांगितलेले.
एक पाच आणि एक दहाचे सकाळचे मागू राहिले, ते बोलू नका. कॅच असन तसं टेपावर बोला, व्यवहारच होणार आहे.
बघा
हा
काही आमचे आमचे विचार
व्यवहार व्यवहार तोडायचा
ते तर तुमच्या समोरच
विचार संपले.
नाही.
मागू राहिले, काय काय तुमच्या समोरच मागू राहिले.
वासर तुमचेच आहे,
नाही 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 नाही
हा आणि नोट घे तुमची, नोट हलता व्यवहार होईल मग तुमची चालू आहे म्हणून व्यवहार दुसरा घेत नाहीये.
वास वासर तुमचे जे वासर तुम्हालाच द्यायचे, वासर तुमचे जे वासर तुम्हालाच द्यायचे.
आमचे विचार संपले.
आता तुम्ही विचार करा आणि आम्हाला सांगा.
विचार संपल्यावर कसं होईल हो?
आमचे विचार संपले.
आम्ही विचार संपला.
हा उनच उनच.
हे भारी वासर तुला काय वाटलं ते?
रे क्या कर रहा इतना माल है
आम्ही चालू इथं, आम्ही तुम्ही पण थोड्या गोष्टी कडे नाही पाहिजे ना मग.
चला, तुम्ही फक्त तेवढं मी सांगितलं तेवढं लक्ष ठेवा फक्त, बाकीचा विषय करायचा नाही.
हा.
यांची नोट यांना द्यायची आपल्याला, दुसऱ्याची नोट घेऊन मागं गणगिरी उभं आहे ते नाही. आता कसं असतं ते नैल्यावर द्यायला होतं, होऊन जाईल ना. अरे आपण करणारे माणसं आहे,
अहो शेठ, काय सांगितले तुम्ही?
यावर
या ना इकडं पुढं.
थोडा दम धरा आता.
हा
अशाल दम दम मध्ये गाडी चालली जाती. बोला, काय बोलले तुम्ही?
हा कसं बोलता बा, या
मग सतरा लाख
काय बोलले तुम्ही?
आता या असं असं
हा
सतरा लाख आहेत ना आता.
उंच उभे राहा तुम्ही.
हा का?
मी त्यांना फायनल एकवीस सांगितले, ते एक पाचला मागू राहिले.
लावा काका, उजवा हात द्या.
उजवा हात द्या,
द्या द्या, उजवा हात द्या.
नाही नाही हात हात
अरे तुम्हाला पटलं तर अरे तुमची काय इस्टेट नाही नावावर करायची आपल्याला.
अरे उजवा हात द्या, तुम्ही घेऊ नका, उजवा हात द्या. हो
फक्त पटले, अरे पटले
नाही नाही नाही
पटले तर घ्या,
तर घ्या ना, तर घेऊ नका ना तुम्ही हात ठेवा ना.
अरे नाही ना, तसं नाही काही राहत. पटलंय तेवढं आपण सांगितलंय.
बळजबरी म्हणून नाही इथं.
तुम्हाला पटले तर घ्या ना, तर नाही म्हणून द्या तुम्ही.
सात बारा नाही आले ते सांगेल ताना बोलू.
हात पुढे घ्या तुमचा, तुमचा द्या हो. काही बोलायचं नाही, एक नका, तीनच राहू द्या. काही बोलायचं
तीन नका घ्या, पाच घ्या, पाच पांडव चांगला असत.
ठेव, काही बोलायचं नाही, काही नाही.
हा
एक अकरा शुभ आकडा आहे, ताप मारून द्या डायरेक्ट.
हा अरे नाही रे,
अरे एक अकरा द्यायचं ते कळवण ते नाही देत वासरं, तेवढे रुपयाचे नाही वासरं.
नाही जाऊ द्या, ठोका ठोका, जाऊ द्या.
अरे नाही नाही नाही, वासरण द्यायचे.
एक एक्कावन्न,
बापरे,
एक एक्कावन्न.
कोणते
अरे
जाऊ दे
हे होते का?
एक अकराच महिने तो,
जाऊ दे, दिले.
ते सकाळचं चालू आहे.
एक अकराच महिने तो.
अरे जाऊ दे, पडला असतो मी, पैसे वसूल. इथं नाव सांगा तुमचं.
या पुढे.
या पुढे उभे राहा.
धर आबा.
एक पाच बारा.